नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाची प्रथमा आहे. नक्षत्र पूर्व आहे. योग सुकर्म आहे. दिवसाचा जो करण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा करण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटापासून ते पाच वाजून एक मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सोळा मिनिटापासून ते एक वाजून चार मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसा दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी पाच वाजून एक मिनिटापासून ते सहा वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटापासून ते दोन वाजून सात मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि आजच्या दिवशी गुरु आणि शुक्राचा केंद्रयोग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा गुरुबरोबर दशमातला शुक्र हा केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर भेटीगाठी होतील. दिवस तुमचा जर त्यांच्यावर खूप चांगल्या प्रकारे व्यतीत होऊ शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला गुरु आणि भाग्यातला शुक्र हे परस्पर केंद्र करणार आहेत. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. वास्तूच्या संदर्भातले जी महत्त्वपूर्ण कामं असतील ती आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शक शकता आणि ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातला शुक्र आणि लाभातला गुरु हे परस्पर केंद्र करणार. दिवस धावपळीचा राहील, गडबडीचा राहील, धकाधकीचा राहील, मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसेल. अचानकपणे काही तुमचं अतिमहत्त्वाचं काम आजच्या दिवशी मार्गी लागू शकेल. मात्र थोडंसं इझी मनीच्या मागे धावू नका. आजचा जो दिवस आहे थोडं घाई गडबडीचा राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातला शुक्र आणि दशमातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काय अचानक धनलाभ तुम्हाला होऊ शकेल. याचप्रमाणे काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात आणले जातील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातला शुक्र आणि अष्टमातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे हातावेगळी करू शकाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. फिरणं वगैरे जास्त होईल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी थोड्या प्र-, प्रमाणात गोष्टी विरोधात गेल्यासारख्या वाटेल, परंतु काळजी करू नका. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातला शुक्र आणि अष्टमातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि थोडासा दमछाक होऊ शकेल. दिवस तुमच्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण राहील आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर थोड्या प्र-, प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. आजचा जो दिवस आहे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला शुक्र आणि सप्तमातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून मित्र परिवाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. अचानक काही तुम्हाला लाभ आजच्या दिवशी होऊ शकतील. घरातले जे स्त्री वर्ग असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष दे-, देणं गरजेचं राहील. मतभेद, मतवैचित्र्य अशा प्रकारचे काही अनुभव येऊ शकतील. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातला शुक्र आणि षष्ठातला गुरु हे परस्पर केंद्र योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण सकारात्मक घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार करताना मात्र थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला शुक्र आणि पंचमातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. जी कामं होत नाही त्या जरूर हाती घ्या, अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. थोडंसं फिरणं वगैरे होईल, मात्र कामं तुमची पूर्ण होताना दिसतील. खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतला शुक्र आणि चतुर्थातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहेत. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. काळजी घ्या. कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी हाती घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सा सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या गुरुबरोबर तृतीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला शुक्र आणि तृतीयातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील, मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला गुरु आणि लाभातला शुक्र हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. खर्च आणि इन्व्हेस्टमेंट या संदर्भात योग्य ती काळजी घेणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. तर मित्रांनो, हे होतं दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.